Latur आहे पिल्लू, Latur तर आहेच रे पिल्लू, पण निलंगा बी Latur मध्येच आहे. अहो चोवीस तास दादा, ओ दादा, तुमच्यावनीच आपला बी फोन चोवीस तास चालू राहतय. तुमच्या सेवेत राहणारा माणूस काही बी नाही मला. कैसे कैसों को दिया है, ऐसे वैसों को दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दो. बापानं न म्हणता म्हशीची धार काढत्यात, बापानं न म्हणता शेतात जात्यात, बापानं न म्हणता अभ्यास करत्यात, खांबाखाली बसून अभ्यास करत्यात लाईटच्या, आणि महाराष्ट्रात पहिला येत्यात. तसला हो मी लय कामाचा बाळ. आणि एक सांगतोय, विरोधक जळणारे कुचके मळके जळके ही लोककल्याणाचा अठरा पगड जाती धर्माचं यज्ञ घेऊन चालणारे लोक आहेत. आणि हनुमान आहे रे
Latur.
काँग्रेसचे विलासराव देशमुख युवा मंचचे सगळे मित्रमंडळ सहकारी घेऊन गावोगाव फिरून तुमच्या प्रत्येकाच्या गावात येऊन काँग्रेस बांधली. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचा ऐंशी हजारानं विजय झाला, एक लाखानं. म्हणजे स्वतः सुद्धा निगेटिव्ह परिस्थितीतून वाट काढायची ताकद आपल्या नेत्यामध्ये आहे आणि ती नेत्यानं आपल्या वेळोवेळी सिद्ध करून दाखवलंय. त्या नेत्याच्या मागे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय धीरज भैयाची खंबीर साथ आहे. आता तर काळगे साहेब बी झाल्यात आणि श्रृंगारे साहेब बी झाल्यात. कसं आहे आता, कधी नाही ती जन्माच्या कर्माला एका सामान्य कुटुंबातल्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या लेकराला, ज्याचं घर आत्ता बी पत्र्याचं आहे, त्याला साहेबांना संधी दिल्यात. खेळ लय दांडगा लागणार आहे. तुमच्या पाया पडतो, भविष्य ओळखा. कसं असतंय तुम्हाला सांगतो, लय जिल्हे आहेत, सगळ्या जिल्ह्यात मुख्यमंत्री नसत्यात. आपला जिल्हा लय भारी आहे. आपल्या जिल्ह्यात आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब दोनदा, आदरणीय निलंगेकर साहेब एकदा, म्हणजे तीन वेळा मुख्यमंत्री पद मिळालंय.
Latur आणि उस्मानाबादचं नातं परत एकदा दृढ होत आहे.
आदरणीय ओमराजे दादांचा,
खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्रातला सर्वाधिक मताधिक्य घेऊन लोकसभेमध्ये मराठवाड्याचा आवाज बुलंद करणारे खासदार,
ज्यांचा आदर्श घेऊन ज्या ज्यांचा आदर्श, ज्यांच्या कामाचा आदर्श घेऊन मला काम करायचं येणाऱ्या काळात आजपर्यंत करत आलोय, ते आदरणीय खासदार ओम दादा. दादा, ओ दादा, तुमच्यावनीच आपला बी फोन चोवीस तास चालू राहतंय. फोन फोन उचलणं आणि प्रत्येकाच्या कामाला धावून जाणं हे ओम दादाचा जो गुण आहे. देणाऱ्याने देतच राहावे, घेणाऱ्याने घेतच राहावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचा हातच घ्यावे, तसं हातगुण ओम दादाचा ह्या अभय साळुंकेनं घेतलाय. तुम्ही ऐका, ह्या इथल्या शाहू कॉलेजला आणि अकरावीला ऍडमिशन मुलांना मिळावेत म्हणून आंदोलन करून सत्तर टक्के जागा इथं स्थानिकला राखीव राहाव्यात ह्यासाठी आंदोलन करून याद्या जाळणारा अभय साळुंके आहे. आणि याद्या जाळल्या जाळल्या आर्यगड्या लातूरच्या पोराची गरज आहे, त्यांना ऍडमिशन शाहू दयानंद बसवेश्वरला मिळालं पाहिजे म्हणून सोमवारी याद्या जाळलं की गुरुवारच्या बैठकीत सत्तर टक्के जागा देणारे आदरणीय विलासराव देशमुख साहेब. तेव्हा साहेब मुख्यमंत्री होतो, तिथं लढलो, मेडिकल कॉलेजला लढलो, दवाखान्यात लढलो लोकांसाठी. या लातूरमध्ये सुद्धा मी लढलेला आहे. तुम्हाला सगळ्याला कामाची एक गोष्ट सांगतो, आपल्याला ती आपल्या जिल्ह्यात जन्मल्यात ही आपलं आपलं भाग्य आहे. आणि हो का ऐ टप्पा आत्ता येईल पुन्हा येईल, फोन मागे दोन्ही साहेबाच्या माग आपण ताकदीनं राहू. मला सांगा हो, कुठली जिल्हा बँक आहे हो? शंभर कोटी नफा जिल्हा बँकेच्या बातम्या येतात म्हणजे इथं एवढ्या हजार कोटीचा घोटाळा, इथं एवढ्या हजार कोटीचा घोटाळा, ही बातम्या येतात दुसऱ्या जिल्हा बँकेच्या. आणि आमची जिल्हा बँक आदरणीय दिलीपराव साहेबाच्या आणि नेतृत्वाखाली धीरज भाई भैयाच्या हातानं अशी चालवली चालली आहे की यंदाचा नफा शंभर करोड. मग अशा ह्या सगळ्या कामाला बळकटी देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी आपल्याला आवर्जून ठरवून ह्या सगळ्या आणि आपल्या फोनवर आउट गोईंग फ्री असल्यानं निलंगा देवणी शिरानपाळला बी फोन करून सांगायचं, घ्या गरीबाचं लेकरू पदरात म्हणाव. आणि निलंग्याची जनता आणि काही काही म्हणल्यात हे लातूर आहे पिलो, Latur तर आहेच रे पिल्लू, पण निलंगा बी लातूर मध्येच आहे. निलंगा कुठं दुसऱ्या जिल्ह्यात आहे का? का निलंगा कर्नाटकात आहे? लातूर जिल्हा आहे पिल्लू, आणि जिल्ह्याचा भागच निलंगा आहे. आणि त्या निलंग्यात तुम्हाला दाखवतो रिंगण. निलंग्याच्या जनतेनं ठरवले आहे. अहो चोवीस तास तुमच्या सेवेत राहणारा माणूस आहो. काही बी नाही मला. अहो पावसाळ्यात जर कोण आलं साहेब, तुम्हाला माहित नाही, तुम्ही घरी आले नाही. पावसाळ्यात जर कोण सोयरादार आला, माझं घर बाहेरून बघितल्यावर ओके दिसतंय, गेट बीट हा हो टाका. पण पावसाळ्यात जर कोण सोयरा आला तर मला वाटतंय बाला ह्यानं जायच्या आधी पाऊस येऊ नये. कारण कसं आहे, घर तर टकाटक आहे, पीओपी बीओपी आहे, पण मध्येच जर पाऊस आला तर वर पत्र्याचा आवाज येते आणि त्याला ओळखू येते ह्याचं घर पत्र्याचं आहे म्हणून. असल्या पत्र्याच्या घरात त्याला संधी दिली आहे. खास तुम्हाला सगळ्याला बी विनंती करतो. आणि कैसे कैसों को दिया है, ऐसे वैसों को दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दो. आणि लिफ्ट केल्यावर इमानदारनं एवढा गुन्हे हो मी, माझ्या अंगात काम आहे उभ्या साहेब. तुम्ही मला तुमचं काही बी ऐकतो, इथं बसून राहा म्हणल्यावर बसत नाही बाई साहेब. का बर बसणं आपल्याला जमना. कोणत्या कोणत्या सुना राहत्यात बघा. सासूनं किरकिर केली, माईनं जाताना बी सांगितली, तिच्या अंगातच काम नसतंय, कुचर राहत्यात. आणि काही काही सुना राहत्यात, हळद निघायच्या आधी तर घरचा सगळा कारभार, सगळं स्वयंपाक बिपाक सगळं टकाटक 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 कामात घेतात. काही काही पोरं राहत्यात, बापानं मारून जर अभ्यासाला बसवलं अभ्यास करत नाही. काही काही पोरं राहत्यात, मारून शेताकडे जामून पाठवलं, शेतात जाऊन आंब्याखाली झोपत्यात. पण काही काही राहत्यात, बापानं न म्हणता म्हशीची धार काढत्यात, बापानं न म्हणता शेतात जात्यात, बापानं न म्हणता अभ्यास करत्यात, खांबाखाली बसून अभ्यास करत्यात लाईटच्या, आणि महाराष्ट्रात पहिला येत्यात. तसला हो मी लय कामाचा बाळ. खरं सांगतो, अमित भैयानं चान्स दिल्यात, असल्या कामाच्या माणसाला पडू देऊ नका बाळ. काय बी करून वनवे निवडून आणा, लय बेकार मेहनत करतो, कातड्याचे जोडे करून घालतो तुम्हाला. ह्या पद्धतीची माझी नियत आहे. आणि साहेब हो का, आधी तुम्ही मला इथं बसवलो, इथं बसवलो सुधाकर श्रंगारे साहेबाच्या बाजूला, तिथं नाव होतं ओमदा, आधी होतं नाव आपल्या चौधरी साहेबाचं. पुन्हा बसलो ओमदादाच्या नावावर. तिथं बसल्यावर मला थंडगार वाटलं, चला आपल्याच माणसाच्या जागी बसलो गड्या म्हणलो काय. आणि पुन्हा पुन्हा मला मी उल्हास दादा आले. मग आता दादा तर साहेबाचे बा, साहेबांनंतर सुद्धा निष्ठा पाळणार माणूस आहे की हो. आणि तेवढे आदरणीय व्यक्ती आल्यावर मी उठलो आणि इकडं बसलो. इकडल्या खुर्चीवर नाव होतं उल्हासदादा पवार. मग दा भैया तुमचा बी मी उल्हासदादाचा, जिंदगीभर साथ सोडणार आता. आणि एक सांगतोय, विरोधक जळणारे कुचके मळके जळके, ही लोककल्याणाचा अठरा पगड जाती धर्माचा यज्ञ घेऊन चालणारे लोक आहेत. आणि हनुमान आहे रे, आधी इथं पार करावं लागल. त्याच्यामुळं राम लक्ष्मण आणि फिक्स हनुमान. त्याच्यामुळं सगळे इतके दिवस म्हणलं नव्हतं साहेब, जरा जरा असं तुमच्या पुढे नियमात राहावं लागतंय. आणि असलं पेशंट आयसीयू मध्ये असलेला, खतरे के अंदर खतरे के बाहर, खतरे के अंदर खतरे के बाहर, मिळतं का नाही की मिळतं का नाही की, घटमन करून गेलो. बस बोलायचं, बसा गाडीत. आणि इथून गंगापूरपर्यंत गेला. एकदा बी सांगणार किद्दा विचारला लो, किद्दा विचारला लो, सांगच ना गेले कस कस आहे म्हणून. साहेब द्या हो, तस करू नका, कस करता बघा हो बघा हो, काहीच नाही. तुम्ही एक काम करा, तुमची श्रद्धा कुणावर आहे? म्हणलो माझी तुमच्यावरच आहे. तुमची ज्याच्यावर श्रद्धा आहे त्या देवापाशी जाऊन ध्यान करीत बसा, उद्या परवा कळल. एवढं म्हटल्यावर आणि लोक काही बी म्हणतात हो, पाया पडू देत नाहीत होते नी, लयदा पडायचा प्रयत्न केला पडू देत नाहीत, पण त्या दिवशी चकली देऊन पाया पडलो गाडीत आणि म्हणलो तुम्हीच राम आहो माझे, तुम्हालाच वंदन म्हणून गेलो. दुसऱ्या दिवशी नावच असं दयाळू कृपाळू सगळ्याला कळ कळ पोटाशी उराशी घेऊन चालणारे किती जणाला बनवल्यात, कित्येकाला बनवल्यात. अहो विलास कारखाना एक होता, त्याचे दोन केले कोऑपरेटिव्हचे, एकात एक ट्वेंटी वन, त्याची तर मालकाचा आहे बुवा लढ दिवाळीतली. आता किती सात आठ झाल्यात ते ट्वेंटी वन आणि लय होत्यात. म्हणजे काही बी वाढवायची ताकद ह्यांच्यामध्ये आहे. आणि जी वाढता अंगाचा आहे, जी माणसं कामाचे आहेत, जी आपली तुमची आमची शान वाढवणार आहेत, जिल्ह्याची ताकद वाढवणार आहेत, विकास करणार आहेत, आपल्या कामाची सांगतो इमानदारीनं, त्यांच्या पाठीशी राहावं लागतंय. आपण खंबीरपणे खंबीरपणे आणि खंबीरपणे आदरणीय अमित भैयाच्या पाठीशी राहू, आदरणीय धीरज भैयाच्या पाठीशी राहू, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबाच्या आणि आई साहेबाच्या आशीर्वादानं हा जाती धर्माच्या सेवेचा यज्ञ अखंड तेवेत ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Latur.